नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता दिवाळीपर्यंत किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल, आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडली तर आपण सर्वांनी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल की इथून दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार. जर आपल्या सर्वांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि जर आपल्या सर्वांना याच प्रश्नाचं या ठिकाणी अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अशा कोणत्या घडामोडी घडू शकतात की ज्याचा दिवाळीपर्यंत कांद्याच्या दरावरती प्रचंड प्रमाणात परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना कांद्याचा बाजारभाव हा बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. सध्याच्या कंडिशनला नेपाळची कांदा खरेदी बंद आहे. बांगलादेशची कांदा खरेदी तितकीशी या ठिकाणी होताना दिसत नाही. सध्या श्रीलंकेची कांदा खरेदी सुद्धा स्टॉप आहे. म्हणजे भारतातून जे महत्वाचे पाच देश कांदा खरेदी करतात त्याच्यापैकी पहिल्या तीन देशांची कांदा खरेदी या ठिकाणी बंद आहे. आणि याच्यामुळे झाले कसं की भारतातून कांद्याची निर्यात त्या ताकदीनं होत नाही. पण दिवाळीपर्यंतचा विचार केला तर श्रीलंकेची कांदा खरेदी काही दिवाळीपर्यंत सुरू होणार नाही, पण ती पंधरा ऑक्टोबरच्या नंतर सुरू होण्याची शक्यता, पण दिवाळी झाल्यावर होऊन जाईल. पण नेपाळची कांदा खरेदी इथून चार पाच दिवसात सुरू होणार आहे. आणि दुसरीकडे आपण बघितलं तर बांगलादेशची कांदा खरेदी सुद्धा चार पाच दिवसात पुन्हा सुरू होताना दिसणार आहे. याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव दिवाळीपर्यंत वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. त्यासोबत उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपत आलाय. आणि महत्त्वाची गोष्ट काय तुम्ही लक्षात घ्या की खरीपचं कांदा उत्पादन सुद्धा यंदा घटण्याची शक्यता आहे. या जर एकंदर परिस्थितीचा विचार केला तर कांद्याचा बाजारभाव हा दिवाळीपर्यंत शंभर टक्के वाढणार. मग प्रश्न उपस्थित होतो की या सर्कमस्टान्सेसमध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार? तर लक्षात घ्या, कांदा हा दिवाळीपर्यंत ॲक्युरेटली दोन हजार पार तर जाणार, परंतु सर्व गोष्टी जर जुळून आल्या आणि देशातून सुद्धा कांद्याची मागणी बऱ्यापैकी वाढली तर कांदा बाजारभाव हा दिवाळीपर्यंत पंचवीसशेच्या आसपास सुद्धा पोहोचताना दिसू शकतो, पण त्यावर जाण्याची शक्यता नाही, कारण नोव्हेंबर महिन्यात बिहारच्या निवडणुका येत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार जर आपल्या मनात असेल तर तुम्हाला सल्ला देतो की आपल्या सर्वांना कांद्याचा बाजारभाव हा दोन हजार पल्ल्याड जाताना दिसला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपला होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहता राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.